मलकापूरमध्ये गणरायाचं स्वागत. 10 डीजे आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये गणरायांचं उत्साहात मलकापुरामध्ये स्वागत. यावर्षी मलकापुरामध्ये गणपती बाप्पा 5 फूट ते 30 फूट उंचीचे बाप्पा दिसून आले. जल्लोषानं गुलाल उधळत भजन, डीजे, ढोल ताशाच्या गजरामध्ये बाप्पांचं आगमन झालं. मलकापूरमध्ये एकूण 76 ठिकाणी गणेश बाप्पाची स्थापना करण्यात आली. यामध्ये 21 गणेश मंडळ मिरवणुकीमध्ये जल्लोषानं गुलाल उधळत भजन, डीजे, ढोल ताशाच्या गजरामध्ये गणेश भक्ताची पावलं थिरकली. ठाणेदार गणेशगिरी यांनी अतिशय शांततेत परिस्थिती हाताळली. प्रत्येक चौकामध्ये पोलीस बंदोबस्त, CCTV camera असल्यानं प्रत्येक ठिकाणी नजर ठेवण्यात येत होती. मागच्या वर्षी या गणेश उत्सवामध्ये गालबोट लागलं होतं, म्हणून यावर्षी कुठेही कायद्याचं उल्लंघन होऊ नये याकरता ठाणेदार गणेशगिरी यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी अनिल कुमार गोठी, मलकापूर, Buldhana, NTV news Marathi.